कृष्णा आंधळे फरार आहे. मंत्री महोदय निर्डावलेले आहेत. आज 20 दिवस होतील त्यांच्या मंत्रालयाकडे फिरकत नाहीये, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे येत नाहीये, तरी त्यांचा राजीनामा होत नाहीये. आणि म्हणून मग मस्साजोगच्या गावकऱ्यांचा आता अंत बघितल्यासारखी परिस्थिती झाल्यावर त्यांच्याकडे नाईलाज उरला नाहीये आणि त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. आता सध्या पाणी पितायत, अन्नत्याग केलेला आहे. 2 दिवसांनी ते म्हणतायत की आम्ही सगळं सोडू, पाणी सुद्धा सोडू आणि आमरण उपोषण करू. आता त्यांच्या मागण्या ज्या पुढे आलेल्या आहेत आणि काही मागण्या ह्या आता अश्विननी सांगितलेल्या आहेत, पण त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या अशा आहेत की केज पोलीस स्टेशनचे तेव्हाचे इन्चार्ज प्रशांत महाजन, त्याचबरोबर PSI Rajesh Patil यांना बडतर्फ करून सह आरोपी करा. कारण प्रशांत महाजन केजचे PI असताना त्यांनी जर का 6 डिसेंबरच्या घटनेवरती कार्यवाही केली असती तर आरोपींना वेळीच चेक बसला असता, त्यांनी पुढचं पाऊल उचललं नसतं, santosh deshmukh यांचा खून झाला नसता. तिथे अक्षम्य चूक ही प्रशांत महाजन यांनी केलेली आहे. PSI जे राजेश पाटील ज्यांना आता निलंबित केलेलं आहे त्यांचा तर या कटात सहभाग दिसतोय. 3 CCTV footage त्यांचे रिलीज झालेले आहे. एका CCTV फुटेजमध्ये santosh deshmukh यांच्या खुनाच्या आदल्या दिवशी 8 डिसेंबरला ते एका हॉटेलमध्ये आरोपी सुदर्शन घुले बरोबर दिसत आहेत. दुसऱ्या CCTV फुटेजमध्ये हेच राजेश पाटील तिथं dhananjay deshmukh कोणाला तरी भेटायला आले त्या हॉटेलमध्ये, म्हणून तिथे सुदर्शन घुले याला घेऊन जाऊन dhananjay deshmukh यांना भेटतायत. तो CCTV footage तेव्हाचाच आहे. तिसरा CCTV footage हा 29 नोव्हेंबरचा आहे, जेव्हा वाल्मिक कराड विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये आला आणि हे सगळे आरोपी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये आहेत, तिथे राजेश पाटील येतोय. असे 3 CCTV footage, खूप मोठे डिजिटल आणि ज्याला म्हणूया की व्हिडिओ एव्हिडन्सेस पोलिसांकडे आहे. अजूनही राजेश पाटील बडतर्फ नाहीये, त्याला सह आरोपी केलेलं नाहीये. आणि म्हणून मग मस्साजोगच्या गावकऱ्यांची मागणी आहे की प्रशांत महाजन जे पोलीस अंमलदार होते केसचे तेव्हाचे, ते इन्चार्ज आणि PSI Rajesh Patil जो संगनमतात दिसतोय, कटात दिसतोय, यांना सह आरोपी करा. नंतर कृष्णा आंधळे जो फरार आहे तो महत्वाचा आरोपी आहे. तो फरार का आहे, त्याला अटक करा, त्याच्याकडनं सगळं काढा. त्याला अटक झाली तर पुढे चार्जशीट लवकर दाखल होऊ शकेल. आरोपींना एकमेकांच्या समोर बसून त्यांचं क्रॉस इंटरोगेशन केलं होईल, उलट तपासणी केली जाईल आणि पुरावे जे आहेत ते भक्कम तारीख वेळेनुसार मांडता येतील की जेणेकरून उद्या जेव्हा कोर्टामध्ये केस उभी राहील तेव्हा जे विशेष सरकारी वकील ज्यांना अजून नेमले गेलेले नाहीये ते सगळ्या गोष्टी घटना वार सकट पुरावा सकट जोरदार युक्तिवाद करू शकतील. तिसरी मागणी आहे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील म्हणून नेमा. आता यावरती वाद होता. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते यांनी आक्षेप घेतला होता की उज्ज्वल निकम हे भाजपचे आहेत, भाजपकडनं लोकसभा निवडणूक लढलेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा धनंजय मुंडेंच्या एका संस्थेच्या वतीनं धनंजय मुंडेंसाठी त्यांना युक्तिवाद केलेला आहे, तो कोर्टात उभा राहिलेला आहे आणि त्यांना म्हणजे त्यांच्या वडिलांना म्हणजेच उज्ज्वल निकम यांना तुम्ही कसं काय विशेष सरकारी वकील म्हणून नेमता? तर ही या संदर्भात मी जेव्हा आतली बातमी केली तेव्हा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मला फोन आला आणि ते म्हणाले, आशिष तू तरी समजून घे, कोणी काय म्हणतंय ते सोड, माझ्या मुलानं जेव्हा ती केस लढली ते प्रकरण संपलेलं आहे कधीच, त्याला आता झाले नाही म्हटले तरी 4-4.5 वर्ष. दुसरी गोष्ट, माझा मुलगा त्याची वैयक्तिक प्रॅक्टिस करतो त्याच्या फर्म बरोबर, आणखीन कोणाबरोबर, त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. मी आजचा काही विशेष सरकारी वकील नाही, मी 1993 पासून महाराष्ट्र सरकारचा विशेष सरकारी वकील आहे आणि मोठमोठ्या खटल्या आणि प्रकरणांमध्ये आणि केसेसमध्ये मी रिप्रेझेंट केलाय, माझा ट्रॅक रेकॉर्ड एकदम चांगला आहे. तेव्हा बाकीच्या गोष्टी तुम्ही तरी निदान आशिष जोडू नका, असं त्यांनी मला आवाहन केलं आणि I agree with this, कारण मी 1993 पासून उज्ज्वल निकम यांना व्यक्तिशः ओळखतो, नुसताच ओळखत नाही तर चांगली ओळख आहे. तर त्यांना, उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील म्हणून नेमा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. त्यानंतर चौथी मागणी आहे ती म्हणजे, जसं मी म्हणालो की हे आरोपी फरार होऊन स्कॉर्पिओ गाडीतनं धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी इथं गेले आणि वाशीचा जो पारा चौक आहे तिथलं जे सीसीटीव्ही फुटेज सापडलेलं आहे पोलिसांच्या हाती, तिथे पोलीस दिसत आहेत आरोपींसोबत. तर वाशी पोलीस ठाण्या, वाशी म्हणजे धाराशिव जिल्ह्यातलं वाशी तालुक्याचं गाव आहे, वाशी पोलीस ठाण्याचे PSI Ramesh Ghule, police constable Dilip Gitte, Gorakh Phad आणि पोलीस जमादार दत्ता बिक्कड यांचे CDR तपासून त्यांना सह आरोपी करा अशी मागणी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केली आहे. त्यानंतर पाचवी मागणी त्यांची अशी आहे, आरोपींना मदत करणारे बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, संजय केदार, सारंग आंधळे आणि डॉक्टर सुभाष वायबसे यांची चौकशी करून सह आरोपी करावे. डॉक्टर वायबसे यांनी सुधीर सांगळे आणि आणखीन कोणीतरी एक आरोपी फरार, सुधीर सांगळे आणि काही आरोपी फरार असताना त्यांना मदत केलेली आहे त्यांची पत्नी आणि त्यांनी, त्यांच्या फोनवरचे डिटेल्स तसे सापडले होते, त्यांची चौकशी 2 दिवस झाली, नंतर त्यांना सोडून दिलं गेलं. तर या सर्वांना सह आरोपी करावं चौकशी करून अशी मागणी ही गावकऱ्यांनी केलेली आहे. त्यानंतर गावकऱ्यांची मागणी आहे की santosh deshmukh यांचा खून झाल्यानंतर त्यांचा जो मृतदेह आहे तो केज रुग्णालयात नेण्याऐवजी PSI Rajesh Patil यांनी तो कळंब येथे कोणाच्या सांगण्यावरून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला.
आता ही बाब जी गावकऱ्यांच्या मागणीतून पुढे आलेली आहे मस्साजोगच्या, ही बाब नवीन आहे की PSI Rajesh Patil यांनी santosh deshmukh यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी जो न्यायचा होता केज रुग्णालयात, त्याच्याऐवजी तो कळंब येथे नेण्यास प्रयत्न केला होता नेण्याचा, आणि त्याची चौकशी व्हावी की तिथे काय घडलं, कोणाचे फोन आले, राजेश पाटीलचे CDR check करावेत, अशी मागणी ही पुढे येते.